नाम संकीर्तन करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय, गौ माता की जय. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सानंदं सदनं सुताश्च सुधियः कांता मृदुभाषिणी स्वेच्छापूर्णधनं स्वयोषितिरतिश्चाज्ञा परासेवकाः. आतिथ्यं शिवपूजनं प्रतिदिनं मिष्टान्नपानं गृहे साधोः संगमुपासते हि सततं धन्यो गृहस्थाश्रमः. उपस्थित सज्जन साधुवृंद, इष्टमित्र, बंधू भगिनी, आज सेवापूर्ती गौरव सोहळा धर्मप्रेमी गोभक्त गुरुभक्त avinash maramwar उत्सवमूर्ती त्यांचा हा या ठिकाणी गौरव सोहळा होतो आहे. भारतीय संस्कृतीमध्ये चार वर्ण, चार आश्रम, चार मुक्ती, चार पुरुषार्थ, चार वेद. चारला खूप महत्व आहे. आश्रमामध्ये जे चार आश्रम आहेत, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम, हे चार आश्रम सांगितलेले आहेत. या सगळ्या चार आश्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आश्रम जर कोणता असेल तर गृहस्थाश्रम महत्त्वाचा आहे, कारण बाकीचे तीन आश्रम गृहस्थाश्रमावर अवलंबून आहेत. ब्रह्मचारी विद्याध्ययन करत असताना भिक्षा मागून जगतो, तो गृहस्थाश्रमाच्या घरी भिक्षा मागतो. वानप्रस्थ सुद्धा गृहस्थाश्रमावरच आधारित आहे आणि यतिराज संन्यासी सुद्धा भिक्षा मागूनच राहतात, तोही गृहस्थाश्रमावरच अवलंबून आहे. सगळ्यांचा मूळ आधार भारतीय संस्कृतीमध्ये गृहस्थाश्रम आहे आणि तो आदर्श गृहस्थाश्रम कसा असावा या श्लोकामध्ये सांगितलेला आहे बरं का. आणि या श्लोकात सांगितल्याप्रमाणे तंतोतंत आमच्या मारमवार साहेबांचा गृहस्थाश्रम आहे. पहिलं लक्षण सानंदम सदनम. घर कसं असावं? आनंदपूर्ण असावं. नाहीतर पाहिलं घराचं नाव शांती भुवन, घरात एकाचं तोंड एकीकडे नाही, कोणाचं बोलणं कोणाला नाही, रडारड भांडाभांड, नाव मात्र शांती सदन आहे असं नाही. सानंदम सदनम, कुटुंब अगदी आनंदानं राहावं. मी अनेक वेळा मारमवार साहेबांच्याकडे गेलेलो आहे. हे यांचे कुटुंबीजन, बंधू भगिनी सगळ्यांचं अगदी आनंदपूर्ण अशा प्रकारचं जीवन आहे. सानंदम सदनम सुताश्च सुधिया, मुलं असावीत पण ते बुद्धिमान असावीत, सात्विक असावीत बरं का. आत्ता इथं अनेकांनी सांगितलं की मुलगा IIT झाला, एक इंजिनियर झाला, मुलगी MD झाली, सुधी आहेत. पण MD झाले किंवा IIT झाले याही पेक्षा मी माझा अनुभव सांगतो तुम्हाला. आम्ही 4-5 वर्षापूर्वी, मला वाटते 7-8 वर्ष झाले असतील, प्रयागराजला माघी मेळ्याला गेलो होतो. तेव्हा आमची आशुताई बरोबर होती बरं का. 8-10 दिवस आम्ही सहवासात होतो. खरंच या लेकराचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे बरं का. एवढी MD असून सुद्धा तिचा एक एक शब्द विकत घ्यावा लागतो. अत्यंत सात्विक, आई वडिलांच्या बद्दल तेवढाच आदर, कुटुंबियाबद्दल तेवढाच आदर, मुलं सुद्धा अगदी अशीच आहेत. मला सांगायचं आहे की एवढी सात्विक मुलं का जन्मली, याला कारण काय असतं? कारण त्या शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरः उदात्तो वंशपुण्येन आत्मपुण्येन भाग्यता.
लेकरं सुशील निघतात, याला आईची पुण्याई लागते बरं का. आई जर सात्विक असेल, धार्मिक असेल, नीतिमती असेल, शीलवती असेल, कुलवती असेल तर पुढे संतती निश्चितच सात्विक जन्माला येते. म्हणून सुशीलो मात्र पुण्येन, आईच्या पुण्याईनं संतती सुशील जन्माला येते. आणि पितृपुण्येन चातुरहा, संततीमध्ये बुद्धिमत्ता, विद्वत्ता, शैक्षणिक पात्रता ही जी निर्माण होते वडिलांच्या पुण्याईनं होते. अर्थात आमच्या मीनाताई आणि अविनाशजी या दोघांचीही पुण्याई आहे, म्हणून सुशील संतती आणि बुद्धिमान संतती त्यांना प्राप्त झालेली आहे. ही यांचीच पुण्याई आहे. असो, सानंदम सदनम सुताश्च सुधियः कांता मृदू भाषिणी. सगळ्यात महत्त्वाचं गृहस्थाश्रमातलं बरं का, बायको असावी पण गोड बोलणारी असावी, नाहीतर आमच्या ह्यांना काही कळतच नाही. मी आहे म्हणून यांचा संसार झाला आहे, माझ्या जागी दुसरी असती तर कळालं असतं तुम्हाला. यांना काही अक्कलच नाही. कुठल्याही गोष्टीला पतीचा अवमान करणारी. मला सांगायला अगदी ऊर दाटून येतो बरं का. आमच्या मीनाताईच्या बद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज या विज्ञान युगामध्ये सुद्धा लग्न झाल्या दिवसापासून पतिराजाच्या चरणाचं तीर्थ घेतल्याशिवाय भोजन करत नाही ही माऊली. आजच्या घडीला या विज्ञान युगामध्ये सुद्धा पतीच्याबद्दल एवढा आदर, एवढं प्रेम, एवढी निष्ठा लाखात एखाद्या ठिकाणी पाहायला मिळते महाराज. हो. आणि कांता मृदू भाषिणी, पत्नी असावी पण गोड बोलणारी असावी. असं नाही हो मालक, असं करावं, असं करावं, अशा प्रकारची पत्नी गृहस्थाश्रमात लाभावी. आमच्या मारंवार साहेबांचं भाग्य आहे महाराज की महाजन परिवारातली ही कन्या खरंच सात्विक पतिव्रता साध्वी आहे. आणि अशी पत्नी, आता म्हणतात मुलीला चांगला मिळाला नवरा की 7 जन्माचं भाग्य आहे, पण मी तर म्हणेन की चांगली मुलगी मिळाली तर 7 जन्माचं भाग्य नवऱ्याचं बरं का. अगदी या बाबतीत मात्र आमच्या मीनाताईचं आचरण पाहिलं तर अविनाशजी खरंच 7 जन्मातलं भाग्य आहे, त्यांचं पुण्य आहे. कांता मृदुभाषिणी स्वेच्छापूर्ण धनम, धनही स्वेच्छापूर्ण असावं. आता स्वेच्छापूर्ण म्हटल्यानंतर किती इच्छा होईल धनाच्या बाबतीत, कितीही मिळवलं तर कमीच आहे. पण आमच्या संतांनी एक आर्थिकदृष्ट्या परिस्थिती कशी असावी हे सांगताना एक संतांचं वचन फार गोड वचन आहे पहा, आणि आपल्या जीवनाचं ते तत्वज्ञान आहे. आमचे संत सांगतात की किती धन असावं, संपत्ती किती असावी. तसं तर करोडो अब्जावधी जरी मिळवलं तरी कमीच वाटतंय नाही का. सरकार हायकोर्टाच्या न्यायाधीशाला काही पगार कमी असतो का हो? पण तो पगार सुद्धा पूर्ण आजकाल. पण गंमत अशी आहे की आमचे संत सांगतात किती संपत्ती असावी.
हो. संतांचं वचन आहे की साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं अतिथी न भूखा जाय. देवा मला एवढं दे की माझं कुटुंब ज्या घरामध्ये व्यवस्थित राहील आणि मीही उपवासी राहणार नाही आणि माझ्या घरामध्ये येणारा अतिथी उपवासी जाणार नाही, एवढं दिलंस तरी मला पुष्कळ आहे. आणि त्या दृष्टीनं आमच्या मारंवार साहेबांचं जीवन तसंच अगदी धन्य अशा प्रकारचं आहे. स्वेच्छापूर्ण धनम स्वयोषित रतिश्चाज्ञा परासेवकाः. आतिथ्यम, गृहस्थाश्रमामध्ये सगळ्यात मोठा धर्म जर कोणता असेल तर आतिथ्य. आपण इतिहासामध्ये आतिथ्याकरता कितीतरी लोकांचे उदाहरणं इतिहास ऐकतो. अनुसया मातेनं अतिथी वापस जाऊ नये म्हणून विवस्त्र होऊन अन्नदान दिलेलं आहे देवतांना आणि ती देवता बालक बनलेली आहे. दत्तात्रेयांचा अवतार त्या आतिथ्यातूनच झालेला आहे. अर्थात गृहस्थाश्रमातला सर्वात मोठा धर्म जर कोणता असेल तर आपल्या घरी येणारा, मग तो लहान असो की महान असो, ज्ञानी असो की मूर्ख असो, गरीब असो की श्रीमंत असो, आपल्या घरी येणारा प्रत्येक व्यक्ती अतिथी देवो भव या न्यायानं त्याला देव समजून त्याचं पूजन केलं पाहिजे, सत्कार केला पाहिजे. अगदी खरंच आमच्या मारंवार परिवाराचं आतिथ्य इतकं आहे. मी अगदी निश्चितपणे सांगू शकतो की आत्तापर्यंत मी हजार वेळा त्यांच्या घरी गेलो असेल, पण असं अजून एकदाही आठवत नाही की पायघड्या घातल्याशिवाय माझं स्वागत त्यांनी कधी केलं नाही म्हणून. कितीही वेळा जाऊ द्या, रोज जरी गेले तरी रोज पायघड्या आहेतच आणि तितक्याच प्रेमानं स्वागत आहे. याला आतिथ्यम म्हणतात. येणाऱ्या अतिथीची सेवा गृहस्थाश्रमामध्ये हा फार मोठा धर्म आहे. आतिथ्यम शिवपूजनम, घरामध्ये रोज पूजा घडावी, ईश्वराचं चिंतन घडावं. सज्जन हो, आपण कितीही वैभव मिळवलं, जगद्गुरू शंकराचार्यांनी एका स्तोत्रात म्हटलेलं आहे, प्राप्ता विद्या राजमान्या ततः किम, भुक्ता नारी सुंदरांगी ततः किम, किंवा धनम मेरुतुल्यम यशश्चारुचित्रम ततः किम ततः किम ततः किम ततः किम. आम्ही कितीही विद्वत्ता मिळवली, PhD झालो, डीलट झालं, पद्मश्री, पद्मभूषण, भारतरत्न, नोबेल पारितोषिक जरी मिळवलं, पण जर चित्ताचं समाधान नसेल, मन प्रसन्न नसेल तर आम्हाला जीवनात कधीच आनंद मिळणार नाही. मेरू पर्वता एवढ्या सुवर्णाच्या राशी जरी मिळवल्या, पण जोपर्यंत आमचं मन शांत होणार नाही तोपर्यंत त्या धनामध्ये सुद्धा आनंद नाही. केवढीही मोठी सत्ता मिळवली, पण मन जर तुमचं स्थिर नसेल, शांत नसेल तर तुम्हाला त्या सत्तेत सुद्धा आनंद मिळणार नाही. अर्थात वैभवामध्ये, विद्वत्तेमध्ये, सत्तेमध्ये किंवा भौतिक सुखामध्ये कितीही प्रगती केली तर जोपर्यंत तुमचं मन शांत होत नाही, एकाग्र होत नाही, तोपर्यंत तुम्हाला जीवनातला आनंद मिळत नाही. आणि ते मन शांत होण्याकरिता, मन निर्मल होण्याकरिता, मन प्रसन्न होण्याकरता घरामध्ये रोज शिवपूजा घडली पाहिजे, भगवंताची उपासना घडली पाहिजे. आमच्या मारंवार परिवारामध्ये नित्य अशा प्रकारची उपासना आहे. शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्न पानं गृहे, सात्विक अन्न ग्रहण करावं. मला सांगायला खूप आनंद वाटतो, हे लेकरं एवढे सुशिक्षित असून सुद्धा कधीही आयुष्यामध्ये बारमध्ये गेलेले दिसत नाहीत बरं का. सात्विक अगदी विचारसरणी, आहार विहार सात्विक आहे, विचार सात्विक आहे, आचरण सात्विक आहे आणि खरोखरच कौतुकास्पद आहे. शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्न पानं गृहे साधो संगमुपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमः. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जीवनामध्ये आपलं जीवन समाधान करण्याकरिता, आनंदपूर्ण करण्याकरिता साधूची संगती लाभली पाहिजे. संत संगतीशिवाय जीवन कृतार्थ होत नाही बरं का. आमच्या अविनाशजी मारमवारचा हा विशेष आहे की जिथे जाईल तिथे त्या संतांचा सत्कार करतात. गुरुच्या चरणाबद्दलची नितांत श्रद्धा. मला सांगायला खूप आनंद वाटतो. गुरुसेवा, गोसेवा, धर्मसेवा, माता पित्याची सेवा याचा उत्कृष्ट आदर्श नमुना म्हणजे आमचे मारमवार आहेत बरं का. आम्ही चारधाम यात्रा, चारधामच नाही संपूर्ण भारतभर फिरलो. सगळ्यांना बहुतेक माहितीच आहे की हिंपळनेरला एक गोशाळा आहे, जवळपास 250 गोमाता त्या ठिकाणी आहेत. आणि वर्षभर त्यांच्या चाऱ्याकरिता आम्ही वर्षातून एक कार्यक्रम एखाद्या धामावर ठेवतो आणि त्यातून जे काही उत्पन्न येईल ते गोमातेच्या चाऱ्याकरता समर्पण करतो. अनेक भक्त मंडळी आहेत आमचे ते कार्य करणारे. पण मला सांगायला आनंद वाटतो की त्या कार्यामध्ये सिंहाचा वाटा जर कुठला असला तर आमच्या मारमवार साहेबांचा आहे. 50-100 लोकांचा परिवार घेऊन येतात. खरंच कौतुकास्पद आहे. बहिणीबद्दल तेवढंच प्रेम, भावाबद्दल तेवढंच प्रेम, भाऊजी लोकांबद्दल तेवढाच आदर, सगळ्या कुटुंबाबद्दल एक प्रेमळ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आमचे मारमवार साहेब. त्या यात्रेमध्ये पाहिलं ना, अक्षरशः सगळ्यांच्या बॅगा जर गोळ्या केल्या तर एक टेम्पो भरेल बरं का. पण एवढ्या बॅगा स्वतः उतरायच्या, स्वतः चढवायच्या. कोणी जेवला का, कोणी उपवासी आहे का, कोणी आजारी आहे का, कोणाला काय पाहिजे, अगदी सुंदर अशा प्रकारची व्यवस्था घरी ठेवल्यासारखी प्रवासामध्ये ते ठेवतात, सगळ्यांची व्यवस्था ठेवतात आणि अशा प्रकारचं गोसेवा सुद्धा खूप प्रेमानं करतात. मला सांगायला आनंद वाटतो की ते हिंपळनेरला जंगलामध्ये आमची गोशाळा बरं का, पण त्या ठिकाणी आम्ही 2 शेड 100 बाय 30 100 बाय 30चे 2 शेड बांधले, आमच्या मारमवार साहेबांनीच बांधलेले आहेत. जवळपास 12 ते 13 वर्ष झालं ते बांधकाम होऊन, अजून चिंचोक्या एवढा टवका सुद्धा निघाला नाही बरं का. इतकं सुंदर बांधकाम केलेलं आहे महाराज, खूप छान सेवा केली. आत्ता सुद्धा महाराष्ट्र शासनानं काही अनुदान देऊन एक शेड बांधण्याकरता अनुदान दिलेलं आहे, त्या शेडचं सुद्धा काम मारमवार साहेबच करत आहेत. म्हणजे आपल्या परिवाराचा त्याचप्रमाणे शासकीय सेवेचा हा कार्यभार करत असताना सामाजिक कार्य, धार्मिक कार्य, साधू संतांची सेवा ही सुद्धा तितक्याच प्रेमानं करतात. 35 वर्षामध्ये कुठलाही कलंक न लावून घेता सेवा तर केलीच केली, पण त्याबरोबर समाजसेवा, राष्ट्रसेवा आणि संतांची सेवा करण्याचं सुद्धा कार्य खूप प्रेमानं ते करतात. कुटुंबीजनाची सेवा करतात आणि सगळ्यांच्या बरोबर प्रेमानं राहतात. आत्ता बऱ्याच लोकांनी म्हटलं की थोडं कडक वाटतात साहेब, कडक वाटतात, पण बोलायला जरी कडक वाटले तरी लागलीच दुसऱ्या क्षणाला ते शांत होतात बरं का, आणि तितक्याच प्रेमानं राहतात. त्यांच्या सहवासात जे जे लोक आले ते सगळे टिकूनच राहिले, तुटून कोणी गेलंच नाहीये दूर. आणि जीवनामध्ये काय मिळवायचंय हो? आमचे एक स्नेही म्हणत होते बरं का, आयुष्यात एवढंच मिळवावं की आपण गेल्यानंतर कोणाच्या तरी डोळ्याला अश्रूचा थेंब यावा, बस एवढं जरी झालं तरी पुष्कळ झालं. म्हणून सगळ्यांना प्रेम देण्याचं एक महान व्रत त्यांनी स्वीकारलेलं आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. सगळ्यांच्या बरोबर प्रेमानं राहून आणि खूप अशा प्रकारचं आनंदी जीवन आत्तापर्यंत ते जगत आले. सामाजिक कार्य असो, धार्मिक कार्य असो, आध्यात्मिक कार्य असो, कौटुंबिक कार्य असो, या सगळ्याच कार्यामध्ये निर्मळ मनानं त्यांनी कार्यसेवा केलेली आहे. असंच उत्तरोत्तर राहिलेलं त्यांचं आयुष्यसुद्धा भगवंताच्या कृपेनं, आईवडिलांच्या पुण्याईनं आणि साधुसंतांच्या आशीर्वादानं त्यांचं राहिलेलं आयुष्य सौभाग्यवती मीनाताई आणि धर्मप्रेमी श्री avinash maramwar यांचं आयुष्य असंच आनंदमय, सुखमय, समृद्धिमय अशा प्रकारचं होऊन त्यांच्या जीवनात भगवंताची भक्ती घडो, गोमातेची सेवा घडो, गुरुसेवा घडो आणि निरंतर धर्मकार्य हातून घडवून अखंड नामसाधना घडवून त्यांचं जीवन आनंदमय बनावं, सुखमय बनावं अशी मंगलमय प्रार्थना अनंत कोटी ब्रह्मांड नायक पंढरीनाथ पांडुरंगरायाच्या चरणकमली करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री गुरु.